आज आपण अतिशय कमी वेळात झटपट बनणारी ही कारळाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही चटणी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे आणि खायला पण तितकीच खमंग लागते. ज्या दिवशी आपल्याला कोणती भाजी आवडत नसेल त्या दिवशी आपण ही चटणी नक्कीच खाऊ शकतो. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटी कारळ टाकलेले आहेत. कारळ व्यवस्थित असे मी साफ करून घेतलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये मातीचे खडे असतात तर ते व्यवस्थित असे निसवून घेतलेले आहेत. आता आपल्याला कारळ चांगले तीन ते चार मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तर हे मंद आचेवरती मी भाजून घेत आहे. इथे मस्त आपलं कारळ भाजलेले आहेत. आता कारळ आपल्याला थंड करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. कारळ व्यवस्थित थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेत. आता यानंतर आपण इथे लसूण टाकलेला आहे. लसूण मी थोडासा जास्त टाकलेला आहे आणि त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्यानुसार टाकायचं. आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला खूप जास्त बारीक फिरवायचं नाही आहे, म्हणजे एकसारखा मिक्सर चालू ठेवायचा नाही आहे. थोडा चालू बंद चालू बंद करत आपण ही चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी चटपटीत आपली ही चटणी इथे तयार आहे. ही चटणी आपण महिनाभर स्टोअर करू शकतो. तुमच्याकडे अशी चिनी मातीची बरणी असेल किंवा पॅकबंद झाकणाची बरणी असेल त्यामध्ये ही स्टोअर करून ठेवू शकता. अगदी महिनाभर मस्त अशी ही चटणी राहते. तर ही चटणी बनवताना आपण कुठल्याही प्रकारचं तेल वापरलेलं नाही आहे, त्यामुळे ती जास्तीत जास्त काळ राहायला मदत होते. तर ही चटपटीत चटणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ही चटणी घरी एकदा नक्की ट्राय करून पहा, घरातील सर्वजण आवडीने खातील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.